लातूर म्हटलं की दिसतं ते देशमुख कुटुंब. स्वर्गीय Vilasrao Deshmukh यांचा हा बालेकिल्ला. Vilasrao Deshmukh, माजी मुख्यमंत्री शिवाजीराव निलंगेकर, माजी गृहमंत्री Shivraj Patil चाकूरकर अशा दिग्गज नेत्यांनी या जिल्ह्याचं नेतृत्व केलंय. मात्र मागील काही वर्षात भाजपनेही आपलं बस्तान या जिल्ह्यात चांगलंच बसवलंय. 2014 आणि 2019 अशा दोन्ही लोकसभा निवडणुकीत भाजपचा खासदार निवडून आला. मात्र नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेत काँग्रेसच्या Shivajirao Kalge यांनी मतदारसंघात काँग्रेसचा झेंडा फडकवला. आज जिल्ह्यात काँग्रेस, अजित पवार गट आणि भाजपचे प्रत्येकी 2 आमदार आहेत. विधानसभेतील विजयामुळे महाविकास आघाडीचा आत्मविश्वास चांगलाच दुणावलाय. त्यात देशमुख बंधूंनी सुद्धा यंदा चांगला जोर लावला असून लातूरमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळेल. त्यामुळे यंदा लातूरचा गड कोण सर करणार, देशमुख बंधूंचा पराभव करणं भाजपला शक्य आहे का आणि लातूरमधील 6 विधानसभा मतदारसंघात कोणाच्या कपाळी विजयाचा गुलाल लागेल, याचंच केलेलं हे ग्राउंड रिपोर्टिंग. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत हॅलो महाराष्ट्र. यातील पहिला मतदारसंघ आहे लातूर ग्रामीण विधानसभा. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात संपूर्ण रेणापूर तालुका तसंच लातूर तालुक्यातील बहुतांश गावे आणि औसा तालुक्यातील भादा सर्कलमधील गावांचा समावेश आहे. यंदा या विधानसभा मतदारसंघात 18 उमेदवार रिंगणात आहेत. मात्र काँग्रेसचे विद्यमान आमदार Dhiraj Deshmukh आणि भाजपचे Ramesh Karad यांच्यातच तुम्हाला मुख्य सामना पाहायला मिळेल. Dhiraj देशमुखांनी निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून प्रचारात आघाडी घेतली आहे. गावोगावी प्रचार करत मतदारांशी थेट संपर्क साधण्यावर Dhiraj Deshmukh यांचा भर राहिलाय. विशेष म्हणजे 2019च्या विधानसभा निवडणुकीत लातूर ग्रामीणमध्ये नोटाला 2 क्रमांकाची मतं असल्यानं यंदाही Dhiraj Deshmukh मतदारसंघात स्ट्रॉंग पोझिशनमध्ये दिसत आहेत. मात्र मनसेच्या Santosh Nagarjoge आणि वंचितच्या Vijay Ajnikar यांच्या उमेदवारीचा फायदा तोटा कोणाला होतो हे पाहायला हवं. दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे लातूर शहर. स्वर्गीय Vilasrao Deshmukh यांचे सुपुत्र Amit Deshmukh यांचा हा बालेकिल्ला. 2009 पासून 3 टर्म Amit Deshmukh लातूर शहरचे खासदार असून यंदा ते चौथ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांच्या विरोधात भाजपकडून डॉक्टर archana patil chakurkar विरुद्ध वंचित बहुजन आघाडीचे विनोद खटके यांच्यात तिरंगी लढत पाहायला मिळेल. डॉक्टर archana patil chakurkar या काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Shivraj Patil यांच्या सून आहेत. त्यांच्या उमेदवारीने उच्चशिक्षित आणि उत्तम राजकीय उमेदवाराची चर्चा सुरू झाली आहे. दुसरीकडे Amit Deshmukh नियोजनात वाकबगार आहेत. त्यांना मराठवाड्यात महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी प्रचार करायचा असल्यामुळे त्यांनी व्यापारी, मित्र उद्योजक यांच्या भेटी घेऊन लातूरची मांडणी केली आहे. देशमुख कुटुंबाचा पहिल्यापासून असलेला दबदबा, कार्यकर्त्यांचं जाळं, सहकारी संस्था यामुळे Amit Deshmukh यंदा विजयाचा चौकार मारतील यात शंका नाहीये. तिसरा मतदारसंघ आहे Ahmadpur Vidhan Sabha. या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विद्यमान आमदार Babasaheb Patil यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे Vinayakrao Patil तर भाजपचे बंडखोर उमेदवार Ganesh Hake यांच्यात तिरंगी लढत पाहायला मिळेल.
आमदार Babasaheb Patil हे विकासाच्या मुद्द्यावर मते मागत आहेत. कारखानदारी, शिक्षण संस्था आणि स्थानिक स्वराज्य संस्थांवर एक हाती असणारा होल्ड बाबासाहेब पाटलांची स्ट्रेंथ आहे. मात्र तब्बल 3 टर्म मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करूनही डोंगरी तालुक्यातील पिण्याच्या पाण्याचा स्थलांतराच्या प्रश्नाचा आमदार साहेबांना तोडगा काढता आलेला नाहीये. त्यातच भर म्हणजे Babasaheb Patil यांच्या विरोधात भाजपमधील अंतर्गत खतखत सुद्धा समोर आली आहे. भाजपचे बंडखोर उमेदवार Ganesh Hake यांनी अपक्ष अर्ज दाखल केल्यानं भाजपची मते Babasaheb Patil यांच्याकडे किती प्रमाणात ट्रान्सफर होतील हा खरा प्रश्न आहे. दुसरीकडे विनायक पाटील यांनी मोक्याच्या क्षणी पवारांची तुतारी हातात घेऊन उमेदवारी मिळवली. मतदारसंघाची रचना, स्वतःची कार्यकर्त्यांची फळी आणि शरद पवार यांची मदत या त्रिसूत्रीचा फायदा विनायकराव पाटलांना होऊ शकतो. चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे उदगीर विधानसभा. या ठिकाणी सुद्धा घड्याळ विरुद्ध तुतारी असा सामना पाहायला मिळतोय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे Sanjay Bansode विरुद्ध शरद पवार गटाचे Sudhakar Bhalerao यांच्यातील लढतीने उदगीरमध्ये राजकीय धुराळा उडालाय. सध्याच्या परिस्थितीमध्ये उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि काँग्रेस या 3 पक्षांचं बूथ नेटवर्क भक्कम आहे. शरद पवारांच्या गटाला काँग्रेसचं बळ घेतल्याशिवाय विजय मिळवणं अवघड आहे. दुसरीकडे अजित पवार गटाचे आमदार Sanjay Bansode यांनी आपल्याला मिळालेल्या मंत्रिपदाचा उपयोग उदगीर मतदारसंघातील विकास कामे मार्गी लावण्यासाठी करून घेतलाय. तसंच कोट्यवधींचा निधी आणलाय. विकासाच्या मुद्द्यावर ते मतं मागतायत. दुसरीकडे विधानसभेसाठी भाजपकडून आपल्याला संधी मिळणार नाही हे निश्चित झाल्यानंतर Sudhakar Bhalerao यांनी पवार गटात प्रवेश केला. Sudhakar Bhalerao हे यापूर्वी सलग 2 वेळा उदगीरचे आमदार राहिले आहेत. मतदारसंघात त्यांना मानणारा सुद्धा मोठा गट आहे. याशिवाय भाजपमधील त्यांचे जुने सहकारी सुद्धा त्यांना आतून सपोर्ट करतील अशी चर्चा आहे. अशा परिस्थितीत Sanjay Bansode विरुद्ध Sudhakar Bhalerao असा रंगतदार सामना पाहायला मिळेल. पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे Nilanga Vidhan Sabha. Nilanga विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार Sambhaji Patil Nilangekar विरुद्ध काँग्रेसचे Abhay Salunkhe यांच्यात लढत होत आहे. काँग्रेसने प्रथमच निलंगेकर परिवारातील बाहेरच्या उमेदवाराला तिकीट दिल्यानं निलंग्यात चुरशीची निवडणूक होण्याची संधी आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवाराला 20,000 मताधिक्य मिळाल्यामुळे Nilanga विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. मतदारसंघातील जरांगे फॅक्टर, मुस्लिम समाजाचं ऐक्य आणि महायुती सरकारबद्दलची नाराजी याचा लाभ महाविकास आघाडीला होईल असं बोललं जातंय. मात्र काँग्रेसचा नवखा उमेदवार समोर आल्यानं शिवाजी पाटील निलंगेकर वन वे मैदान मारतील. शिवाजी पाटील सहकारी साखर कारखाना सुरू करण्यात Sambhaji Patil Nilangekar यांना यश आल्यानं शेतकरी वर्ग चांगलाच खुश आहे. त्यातच निलंगा मतदारसंघात असलेला संपर्क, गेल्या 3 टर्ममध्ये केलेली विकास कामं, रस्ते आणि महामार्गाचे प्रचंड जाळे या कामांच्या जोरावर Sambhaji Patil Nilangekar हे आमदारकीचा चौकार मारतील अशी चिन्ह आहेत.
सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे Ausa Vidhan Sabha. Ausa Vidhan Sabha मतदारसंघात भाजपचे आमदार Abhimanyu Pawar विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे Dinkar Mane यांच्यात थेट सामना आहे. मुख्यमंत्र्यांच्या जास्त कनेक्टमध्ये राहिल्यामुळे अभिमन्यू पवारांनी मोठ्या प्रमाणावर निधी तालुक्यात आणलाय, याबाबत शंका नाहीये. शेत शिवार रस्त्यांची केलेली कामं, विविध योजनांची अंमलबजावणी करण्याचा घेतलेला पुढाकार, बंद पडलेला किल्लारी सहकारी साखर कारखाना सुरू करणं, बाजार समितीवर वर्चस्व अशा अनेक गोष्टी Abhimanyu Pawar यांची जमेची बाजू आहे. दुसरीकडे माजी आमदार Dinkar Mane यांना रिंगणात उतरवून फडणवीसांच्या अभिमन्यूला घेरण्याचा प्रयत्न Uddhav Thackeray केलाय. नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही औसा मतदारसंघातून मशालीला लीड मिळाल्यानं मानेंचा आत्मविश्वास वाढलाय खरा, मात्र सगळ्या शक्यतांचा विचार केला तरी Abhimanyu Pawar यांचंच नाणं विधानसभेला जोरदार वाजेल हे नक्की. बाकी तुम्हाला काय वाटतंय, लातूरमध्ये महाविकास आघाडी की महायुती, कोण बाजी मारेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.